मुंबईचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आणि विरोधी पक्षाचा प्रस्ताव, हे दोन्ही प्रस्ताव आज एकत्र या ठिकाणी आलेले आहे. विरोधी पक्षाकडनं गृह विभागाच्या संदर्भामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाल्याबाबतची चर्चा आहे, तसे अन्य प्रश्न त्याच्यामध्ये उपस्थित केलेले आहे. विविध खात्यांमध्ये गैरव्यवहार असेल, भ्रष्टाचार असेल, बदल्यांचे विषय असतील, शेतकऱ्यांचे विषय असतील, अनेक विषय विरोधी पक्ष नेत्यांनी आपल्या या प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी दिलेले आहे. सभापती महोदय, महाराष्ट्राची ओळख ही महापुरुषाची, संतांची भूमी म्हणून आजपर्यंतची ओळख आहे. आणि अशा कालखंडामध्ये, अलीकडच्या कालखंडामध्ये राज्यामधली जर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती पाहिली तर वाढती गुन्हेगारी ही महाराष्ट्रामधली आजची ओळख आहे. गल्लोगल्लीमध्ये रिव्हॉल्वर असतात, गावठी रिव्हॉल्वर आहेत, गुन्हेगार वाढले आहेत, बलात्काराचं प्रमाण वाढलं आणि त्या बरोबरीला हे सगळं करत असताना मोठ्या प्रमाणावर ड्रग्सचंही प्रमाण वाढलं. राज्यभरामध्ये हजारो कोटीचे ड्रग्स येतातच कसे? पकडले गेल्याचं कौतुक होतं, 5,000 कोटी रुपयाचे ड्रग पुण्याला पकडले गेले, त्याचं कौतुक झालं, पण ते आले कसे इथपर्यंत? एक 5,000 कोटी रुपयाचे ड्रग पकडले गेले असतील तर त्याच्या आधी 50,000 कोटी रुपयाचे ड्रग तर महाराष्ट्रामध्ये पेरले गेले असतील, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं आहे की हे आता ड्रग्सचं माफियांचं राज्य झालेलं आहे. मगाशी परब साहेबांनी काही उल्लेख केला की आमदारच आता गोळीबार करायला लागले, ते आमदार आता दमबाजी करायला लागलेले आहेत आणि मग लोकप्रतिनिधी ज्यावेळेला दमबाजी करतात तर त्याच्या पाठीमागे सरकार उभं आहे असं चित्र असतं. आणि या माध्यमातनं जर महाराष्ट्रातली आजची स्थिती जर आपण पाहिली तर भारतात 66,01,285 गुन्ह्याची नोंद झाली यावर्षी नॅशनल क्राईम रिपोर्टच्या नुसार, आणि महाराष्ट्रामध्ये 5,39,000
होऊन अधिक गुन्ह्यांची नोंद झाली आहे. आता हे गुन्हे जे झाले 5,39,000 हे नोंद केलेले गुन्हे आहे. एवढेच गुन्हे अजून नोंद व्हायचे असतील
किंवा गुन्हे नोंदच करत नाही अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये आज आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे की बऱ्याच ठिकाणी अशा रीतीचे गुन्हे येतात, परंतु पोलीस गुन्हे एकतर
NC दाखल करतात. गंभीर गुन्ह्याच्या संदर्भामध्ये तक्रार केल्यानंतर तेवढी गंभीर सिरियस अशा स्वरूपाचे ऑफेन्स होत नाही आणि मग गुन्हे लपवण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणावर पोलिसांकडून होत आहे. मग अध्यक्ष महोदय, बाल गुन्हेगारी 14,771हून अधिक गुन्ह्यांची नोंद आपल्याकडे झालेली आहे.
सावित्रीबाई फुले गुन्ह्यांचे आपल्या दरवाजे याच्यासाठी खुले केले, शिक्षणाचे दरवाजे खुले केले, पण परवा जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय तर पुण्याच्या ठिकाणी ड्रगच्या संदर्भामध्ये दोन मुली ड्रग घेऊन त्या ठिकाणी काय अवस्थेमध्ये आपल्याला दिसल्या ते आपण पाहिल्या. अशी जर अवस्था महाराष्ट्राच्या होत असेल तर तरुण पिढीला आपण काय संदेश देणार आहोत हे पाहिलं पाहिजे. सायबर गुन्हेगारीवर सध्या वाढल्याचं निदर्शनास येत आहे.
आणि म्हणून सुसंस्कृत संवेदनशील महाराष्ट्र अशी महाराष्ट्राची ओळख होती, पण त्याच्यात फार मोठ्या प्रमाणावर आता बदल व्हायला लागलेला असं चित्र आहे. पोलीस भरती प्रक्रिया न राबवल्यामुळे बेरोजगारीचे प्रश्न उभे राहिले. काही ठिकाणी पोलीस भरती झाली, परंतु त्या संदर्भात अजूनपर्यंत त्यांना आदेश देण्यात आलेले नाही. मुंबई, पुणे, खोपोली या ठिकाणी कोट्यवधीचे ड्रग जप्त करण्यात आले. तरुण पिढी व्यसनाधीन झाल्याचे प्रकार आपण पाहिले. आणि निर्भय नरो कार्यक्रमासाठी जात असताना या ठिकाणी राज्यामध्ये खरं कायदा सुव्यवस्था आहे की नाही असं चित्र निर्माण झालंय. निर्भय बनो या कार्यक्रमासाठी जात असताना पुण्याला निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी या पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सदर प्रकरणाची चौकशी करून गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले असता पोलीस यंत्रणेने अक्षम्य असे गुन्हे दाखल करून आरोपींना सोडून देण्यात आले आहे. तरी सदर आरोपीवर गंभीर गुन्हा म्हणून IPC कलम 307, 338, 149, 147, 148, 120, 152 असे गुन्हे दाखल करण्यात यावे. राज्यामध्ये जर पत्रकार सुरक्षित राहत नसतील अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये आपले विचार जर स्वतंत्रपणे मांडण्याच्या संदर्भामध्ये असं भीतीचं वातावरण असेल तर मला वाटतं की राज्यामध्ये मुक्त वातावरणाची स्थिती आज राहिलेली नाही आहे. एक गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, गुंडागर्दी प्रवृत्ती आहे. मी पाहतोय की आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये 500च्या वर अशा स्वरूपाचे गावठी रिव्हॉल्वर अलीकडच्या या 2-2.5 वर्षामध्ये पकडण्यात आले. त्या ठिकाणी गावठी रिव्हॉल्वर करण्याचा कारखाना जो आहे तो कारखाना निदर्शनास आणला. गेल्या 15 वर्षामध्ये त्या कारखान्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं मांडून सुद्धा पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे अशा ठिकाणी गावठी रिव्हॉल्वर जळगाव जिल्ह्यामध्ये तयार होतात, उमरटीला तयार होतात आमच्या चोपडा तालुक्यामध्ये, आणि ते सर्वत्र पसरले जातात. आणि आता गल्लोगल्ली मुलांजवळ गावठी रिव्हॉल्वर असण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि त्यामुळे एक भीतीचं वातावरण आहे. काल जळगाव जिल्ह्यामधला एक रहिवासी पोलीस या ठिकाणी त्याने काल आत्महत्या केली. बनसोडे नावाचा पोलीस होता, त्याने या ठिकाणी आत्महत्या केली आणि त्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद बनसोडे त्याचं नाव आहे, त्यानं राहत्याच्या घराच्या टॅरेसवर संध्याकाळी 8च्या सुमारास गळफास लावून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार हा काल पाहिला. कशासाठी आत्महत्या करावी लागली? त्याने बदलीची विनंती केली होती 2 वर्षापासून. बदली कशासाठी केली की त्याच्या आईला कॅन्सर आहे, घरी घरी कोणीही नाही, आईला इकडे आणू शकत नाही, म्हणून गावाकडे जाण्यासाठी परवानगी मिळावी आणि त्यासाठी बदली करावी, बदली करा, माझ्या आईची सेवा करण्यासाठी करावी बदली, असे त्याची विनंती होती. वारंवार विनंती करूनही मेडिकलच्या वैद्यकीय कारणासाठी सुद्धा त्याची बदली न केल्यामुळे, निव्वळ बदली न झाल्यामुळे आणि आईची सेवा न करू शकल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी काल रात्री आत्महत्या करावी लागली. पोलिसांमध्ये एक अशांततेचं वातावरण आहे, पोलिसांमध्ये एक मानसिक तणाव आहे. अनेक ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस आपल्या पोलीस स्टेशनमध्येच बंदुकीमधनं गोळ्या घालून मारतायत, आत्महत्या करतायत, असं चित्र या महाराष्ट्रामध्ये आहे. कायदा सुव्यवस्था अगदी राज्यामध्ये शिल्लकच राहिलेली अशी स्थिती आजची दिसते आहे. आणि त्या ठिकाणी गावोगावाला जर पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस स्टेशनचा गोंधळ मोठा, वरून फोन येतो, मुख्यमंत्री कार्यालयातनं फोन आला असं सांगतात, कधी डेप्युटी CM कडनं कधी बोललं जातं, कोण फोन करतं कोणी मला माहिती नाही. परंतु पोलीस एका राजकीय तणावाखाली, राजकीय दबावाखाली आहे. आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, राजकारणासाठी पोलिसांच्या यंत्रणेचा उपयोग केला जातो आणि विरोधकांना डांबून ठेवणं, विरोधकांना त्रास देण्याचं काम आज राज्यभरामध्ये पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून केलं जातं. मटका, सट्टा, जुगार तर हे सांगून सांगून मी थकलो. आता महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये हे प्रश्न काढायचे मला माझीच लाज वाटायला लागलेली आहे. एकही अधिवेशन मी गेलं नाही की या अधिवेशनामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यामधल्या सट्टा, मटका, वाळू माफिया यांच्या संदर्भामध्ये विषय मी काढला नाही, पण कारवाई शून्य आहे. पोलीस अधीक्षक करायला तयार नाही, पोलीस इन्स्पेक्टर त्याच्यावर कारवाई करायला तयार नाही. मोठ्या प्रमाणावर राजकीय दबावाखाली हे काम करत असतात. आणि अशा स्थितीमध्ये मग मटका, जुगार, सट्टा इतक्या मोठ्या प्रमाणात अंतुर्ली म्हणून एक माझ्या मतदारसंघातलं गाव आहे मुक्ताईनगर तालुक्यात, तिथे तर राजरोसपणे जसं काही एखाद्या दिल्लीला मीना बाजार भरतो तशा प्रमाणाचा मीना बाजार त्या ठिकाणी भरला जातो. आणि अशा स्वरूपाचे सारेच उद्योग त्या ठिकाणी राजरोसपणे सुरू होतात. त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं, त्याचा ऑडिओ केलं, त्या सगळ्या उद्योग केल्यावर त्याच्यावर बंद करण्याची ताकद पोलिसांमध्ये नाही आहे, असं आजचं चित्र आहे. मी एका वेगळ्या विषयाकडे आपल्याकडे जाणार आहे. तो आहे विषय पोलिसांच्या संदर्भातला तर आहेच, पण दुसरा एक वेगळा विषय काढायच्या आधी मी आपल्याला सांगणार आहे की आशा स्वयंसेविकांचा संप इतके दिवस झाले सुरू आहे. हजारो आशा स्वयंसेवकाच्या रस्त्यावर येऊन आज आंदोलन करताय, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ते गावोगावला आंदोलन करताय, कधी मंत्र्यांच्या दरवाजावर जात आहेत, कधी आमदारांच्या घरावर मोर्चे काढतायत, परंतु त्यांची नोंद घ्यायला कोणी तयार नाही. आणि आशा स्वयंसेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, ज्या गाव पातळीपर्यंत खऱ्या अर्थानं काम करतात, अशांना त्या ठिकाणी आपण मदत करण्याची आवश्यकता आहे. शासनाने दखल घेतली पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस असंतोष समाजामधल्या प्रत्येक घटकामध्ये आहे, तर या घटकांना न्याय देण्याची भूमिका सरकारची आहे, ती सरकारने पार पाडावी अशी माझी या निमित्तानं अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, मी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडतो की मुंबई शहराच्या संदर्भामध्ये भाई, मुंबई आहे, मुंबईचं MMRDAचं क्षेत्र आहे किंवा पुणे मुंबई क्षेत्र असेल, या क्षेत्राच्या विकासाच्या संदर्भामध्ये दादा मोठ्या प्रमाणावर आपण सांगितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुंबई पुण्यामध्ये आम्ही विकास करतोय. मला मान्य आहे की या ठिकाणी.
ब्रिज झाले असतील, कधी टनेल झाले असतील, कधी अटल सेतू झाला असेल किंवा अन्य असे कार्यक्रम झाले असतील की ज्या माध्यमातून मुंबईचं स्वरूप बदलत आहे, ठाण्याचं स्वरूप बदलत आहे. MMRDA क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा उभा राहतो आहे. आज जर पाहिलं सर्वात जास्त पैसा जो होतो आहे खर्च तो मुंबई आणि ठाण्यातल्या म्हणजे ठाणे मुंबई परिसर पालघरपर्यंतचा परिसर याच्यामध्ये सर्वात जास्त पैसा खर्च केला जातो आहे. जे काही नवीन प्रकल्प येत आहेत त्या प्रकल्पाच्या माध्यमातून मुंबई अधिक जवळ आणण्याचा प्रयत्न होतो आहे. मुंबईतल्या लोकांना सुखसुविधा देण्याबद्दल कुणाचा वादच नाही, आम्हाला आनंद आहे कारण आम्ही मुंबईमध्ये बरेच वर्ष राहत आलेलो आहे, राहतोय. पण अध्यक्ष माझा एक साधा प्रश्न सरकारला आहे की MSSRDCच्या माध्यमातून आणि MMRDAच्या माध्यमातून आणि मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये काम चालू आहे ते कोट्यवधी रुपयाचे ते वेगळे, पण MMRDA क्षेत्र आणि MSSRDCचं क्षेत्र याच्यामध्ये 9 लाख कोटीचे वर्क ऑर्डर दिले, 9 लाख कोटी च्या वर्क ऑर्डर दिले आहे आणि हे कामे सुरू आहे. याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर विकास होईल ही अपेक्षा आहे. तो आनंदाची बाब आहे, मी त्याच्याबद्दल बोलणारच नाही आहे. म्हणजे विकासाच्या संदर्भात कधी तुम्ही खर्च का करता त्याच्याबद्दल माझं बोलण्याचं हे नाही आहे. पण माझं हे म्हणणं आहे की 3 वर्षामध्ये ही रक्कम कंत्राटदारांना जर द्यावी लागणार आहे तर ती रक्कम शासन कुठून देणार आहे? तुमच्याकडे एवढे उत्पन्नाचे साधनं आहेत का? 9 लाख कोटी म्हणजे काही लहान रक्कम आहे, नुसत्या MMRDA MSSRDC जी आहे. मुंबई शहरामध्ये जे कामं चालू आहेत ते मुंबई शहरातले कामं वेगळेच आहे, महारेलचे कामं वेगळे चालू असतील, अन्य कामं वेगळे चालू असतील, म्हाडाचे प्रकल्प काही वेगळे चालू असतील आणि या सर्वांसाठी हे जे सगळे प्रकल्प उभे राहिलेले या प्रकल्पांसाठी जो पैसा आज खर्च केला जातो, कारण राज्याचं उत्पन्न जर पाहिलं तर आपलं 3,50,000 कोटी रुपयाचं आहे. जे सकल उत्पन्न आपण पाहिलं अर्थसंकल्प याच्यामध्ये 3,50,000 कोटी, त्यातील 50% रक्कम ही वेतन भत्ते वगैरे वगैरे साठी आपण खर्च करत असतो. त्याच्यापेक्षा अधिकचा खर्च वेतन भत्तेच्या पेक्षा आपला जास्त, ज्याला आम्ही म्हणतो की नॉन प्लॅन एक्सपेंडिचर, अशा नॉन प्लॅन एक्सपेंडिचरवर मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. मग उरलेल्या राहिलेल्या पैशामधून विकासाचे कामं करणं, सोशल कामं करणं, सामाजिक सेवांना संस्थांना काही मदत करणं, समाजाला काही मदत करणं आणि याच्यानंतर उरलेला पैसा जो आहे मग कर्ज, कर्जावरचं व्याज, कर्जावरचे हप्ते कसं करणार तुम्ही, कुठल्या रीतीने करणार आहात? मग नुसतेच तुम्ही वर्क ऑर्डर देत राहणार आणि म्हणणार की 3 वर्षात हे पूर्ण झाले पाहिजे, 2 वर्षात हे पूर्ण झाले पाहिजे. होणार आहेत का पूर्ण? एवढा पैसा तुमच्याकडे आहे का? का कर्जच काढत जाणार आहे, कर्जाच्या खाईखाली जाणार आहे? सर्वाधिक कर्ज या कालखंडामध्ये राज्यावर झालं. हे राज्य कर्जाच्या बोजाखाली लढलेलं आहे. अध्यक्षमध्ये 20% रक्कम आपण जे आहे उत्पन्नाच्या 20% रक्कम निव्वळ कर्जावरच्या व्याजावर भरलं जात आहे. आज 20% रक्कम, एवढी मोठी रक्कम आपण नुसतं व्याज भरतोय दादा, आणि 30% रक्कम म्हणजे 90,000 कोटी रुपये संपूर्ण महाराष्ट्राच्या इतर विभागावर खर्च होतो.
मग माझा म्हणणं आहे की 3 लाख कोटी वार्षिक उत्पन्न ज्या सरकारचं आहे, तुमच्या इथे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील रक्कम जे वापरली जाते अध्यक्ष महोदय, तर MSSRDC MMRDच्या वरील कर्जाची रक्कम 1,50,000 कोटीपर्यंत आहे. ठेकेदार कर्मचारी यांचे पगार द्यायलाच पैसे नाही अशी स्थिती आहे. काही ठिकाणी असे मुंबईसारख्या शहरामध्ये आहे की ते ठेकेदारांकडून उचल घेतली जाते, उचल साधी घेतली जात नाही आहे. त्यांचं जर 18 वर्षाचं टोलचं तुम्ही मर्यादा घेतली असेल तर 18ची 20 करून 20 वर्षापर्यंत वाढवून दिली जाते, 20ची 22 वर्षापर्यंत वाढवून दिले पाहिजे. म्हणजे अप्रत्यक्ष बोजा जो आहे तो आपल्या नागरिकांच्या डोक्यावर बसतो अशी आजची स्थिती यामध्ये दिसत आहे. ठाणे ट्विन टनेल रस्ता 10,000 कोटी रुपये, ठाणे घोडबंदर मीरा भाईंदर रस्ता, पनवेल वाघबीळ मानपाडा कटईनाका तुर्भे या भागात जवळपास 4,500 कोटी रुपयाचे रस्ते, पूल व टनेलचे वर्क ऑर्डर MMRDने दिले. विरार ते अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर 4,500 कोटी रुपयाचे आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक 13,000 कोटीचा प्रकल्प झाला आहे. ईस्टर्न फ्रीवेचे प्रकल्प घाटकोपरपासून मीरा भाईंदर वसईपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव 5,500 कोटी रुपयाचा आहे, म्हणजे तो चालू आहे. वाळकुंभ गायमुख ठाणे कोस्टल रोड कासारवाडली खांडबा पूल कोलशेत कोल्हेर पूल 8,800 कोटी रुपयाचे MMRDच्या माध्यमातून सुरू आहे. माझा प्रश्न या सभागृहाला आणि या सभागृहातल्या सन्माननीय सदस्यांना आपल्या सहित की इतक्या लाखो कोटी रुपयाचे कामं ज्यावेळेस MMRDA क्षेत्रात किंवा मुंबईच्या क्षेत्रामध्ये आम्ही करतो आहोत, तर त्याच तुलनेमध्ये ग्रामीण भागामध्ये मुंबई वगळता किंवा पुणे वगळता ग्रामीण भागामध्ये हा खर्च होतो आहे का? जर हा खर्च त्या भागामध्ये होत नसेल तर विकासाचा अनुशेष वाढत नाहीये का? मग एका बाजूला मुंबई चांगलं करता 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 मुंबईचा बोजा जो आहे तो कोट्यावधी रुपयाचा बोजा सर्वसाधारण माणसाच्या डोक्यावर काढायचा, उत्पन्नातला मॅक्सिमम प्रमाण इथं खर्च करायचं, त्याच्यावरचं व्याज आहे, त्याच्यावरचं कर्ज आहे, त्याच्यावरचं हप्ते आहे, ते बरोबर भरत काढायचे, आणि नंतर उर्वरित महाराष्ट्राचं काय चित्र आहे? कोट्यावधी रुपये तुम्ही मुंबईला करणार, आनंद आहे मला, मुंबईच्या त्या प्रगतीच्या संदर्भात तक्रार करण्याची काही आवश्यकता नाही आहे, पण उर्वरित ग्रामीण महाराष्ट्राचं चित्र काय राहणार आहे? उर्वरित भागामध्ये काय राहणार आहे? मुंबई महानगरपालिका एक महानगरपालिका मोठी घेत असताना जळगावसारख्या महानगरपालिकेचं चित्र आज काय आहे? किंवा कोणत्याही महानगरपालिका ज्या महाराष्ट्रामध्ये आहे, ज्या क वर्गाच्या आहे, ज्या ब वर्गाच्या आहे किंवा ड वर्गाच्या आहेत, अशा संदर्भामध्ये त्यांचं चित्र काय? कदाचित अ वर्गाच्या महानगरपालिका या डबघाई चाललेल्या असं चित्र आहे. मग महानगरपालिका सोडा, मग ग्रामीण भागामध्ये आमच्या व्यवस्था काय? आम्हाला रस्ते मिळाले आहेत का? आम्हाला पूर्णपणे शुद्ध पाणी मिळालेलं आहे का? आमच्या शिक्षणाच्या व्यवस्था झालेल्या आहेत का? आज शिक्षणाच्या व्यवस्था सरकार करू शकत नाही म्हणून खाजगीकरणाकडे शिक्षणाची व्यवस्था देत आहे.
आज रस्ते करू शकत नाही म्हणून टोल लावून रस्ते तुम्ही आमच्या डोक्यावर बसवतात. तुम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष ह्या गोष्टी शेतीला देऊ शकत नाही. शेतीचं कर्ज माफ करा म्हणतोय, शेतीचं कर्ज माफ एवढ्या रकमात का करता आलं नाही तुम्हाला? तर लाखो कोटी रुपयाचं कर्ज तुम्ही एवढ्या विकासाच्या प्रकल्पासाठी घेता आहात, जर त्या शेतकऱ्याच्या जीवावर महाराष्ट्र उभा आहे, जो शेतकऱ्याच्या जीवावर उत्पन्न उभा या ठिकाणी आहे, त्या शेतकऱ्याचं संपूर्ण 100% कर्ज माफ करणं एक वेळ तेवढं करायला काय हरकत आहे? आम्ही आनंदाने टाळ्या वाजवू. अरे पण याचा असा विसंगत परिणाम होत आहे की याचा बॅकलॉग वाढतोय. उद्या आणखी एखादी दांडेकर समिती नेमावी लागणार आहे. दांडेकर समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रातला हा बॅकलॉग जो अनुशेष आहे तो परत मोजावा लागला आहे. मग इम्बालन्स जो होतोय महाराष्ट्रातल्या विकासाचा, हा इम्बालन्सचा करण्याच्या संदर्भात बॅलन्स होईल कधी? अशा संदर्भामध्ये महाराष्ट्रामधला जर नागरिक ग्रामीण भागामध्ये ओस पडत असतील, शहरं ओस पडत असेल ग्रामीण भागातले, आणि मग तो निव्वळ मुंबई पुण्याकडे यावं लागत असेल, तर मग ग्रामीण भागातल्या घरांना कुलपं लावायचे आणि मुंबई पुण्यासारख्या गावांमध्ये येऊन झोपड्यांमध्ये राहायचं, ही स्थिती महाराष्ट्राच्या दृष्टीने योग्य नाही आहे. माझा प्रश्न असा सरकारला की या बरोबरीला तेवढंच कर्ज ग्रामीण भागातल्या विकासासाठी काढा. कापसाला भाव द्या. कापसाला भाव देताना एवढी सबसिडी का देता येत नाही? तुम्ही एखाद्या ठेकेदाराला या ठिकाणी रॉयल्टी माफ करता हजारो कोटी रुपयाची, एखाद्या ठिकाणी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला सवलत देतात, एखाद्या टोल नाक्यावर टोल वाढवून देण्यासाठी त्याला 2-2 4 वर्ष टोल जास्तीचं वाढवून द्यायची सवलत देतात. मग एखाद्या शेतकऱ्यासाठी एवढ्या तुम्हाला सवलती का देता येत नाही? एखाद्या शेतमजुरासाठी का देता येत नाही? एखाद्या कामगारासाठी का देता येत नाही? आज सारेच कसे रस्त्यावर येऊन राहिलेले आहे. मग अशा ठिकाणी या सवलती आम्हाला देत नाहीत, हा इम्बॅलन्स का वाढवतात? उद्याच्या आमच्या याच्या संदर्भामध्ये हा बॅकलॉग जर वाढला, अनुशेष जर वाढला, तर असाच वाढल्यानंतर एक प्रकारे मग विदर्भ जसा वेगळा करावा अशी मागणी येईल, तशी मुंबई पुणे सोडून उर्वरित महाराष्ट्र वेगळा करा अशी मागणी येईल. माझी सरकारला विनंती आहे की या साऱ्या कर्जाच्या संदर्भामध्ये मुंबई पुण्यातल्या म्हाडाच्या MMRDAच्या पैशाच्या संदर्भात, कर्जाच्या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका सरकारने काढली पाहिजे. राज्याची आर्थिक स्थिती आजची काय आहे, राज्यावर कर्जाचा बोजा किती आहे, राज्य किती व्याज भरत आहे, राज्याला किती हप्ते भरायचे आहेत, किती कर्ज तुम्हाला द्यायचं आहे, किती कर्ज तुम्हाला आणायचं आहे, एक राज्यासमोर येऊ द्या ना चित्र. का नुसतंच कर्ज घेत राहायचं, कर्ज घेत राहायचं, कर्ज आमची मर्यादा आहे म्हणून कर्ज घेत राहू, ही भावना चांगली नाही आहे. माझी प्रतिष्ठा आहे, मला किती कर्ज कोणी देऊ शकेल, 1 कोटी, 2 कोटी, 10 कोटी कोणी देऊ शकेल, म्हणून का 10 कोटी कर्ज घेत बसायचं का? काहीतरी त्याच्यामध्ये बचतीची भावना असली पाहिजे, काहीतरी सोशल ज्या सामाजिक सेवांच्या व्यवस्थांसाठी पैसा असला पाहिजे. आज ग्रामीण भागातली काय अवस्था आहे, रस्त्यांची काय अवस्था आहे, आज तुम्ही पाहिलं तर गावामधली परिस्थिती अत्यंत भीषण आहे, अत्यंत वाईट आहे.
शेतकरी आत्महत्या करतोय, त्या का नाही थांबत तुमच्याने? एवढाच पैसा जर शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी तुम्हाला थांबवला असता तर माझ्या हाडामासाचा तो शेतकरी आज मरतोय, फाशी लावून घेतोय, अन्य कारणासाठी जातोय, त्याच्या आत्महत्या थांबवा ना त्यासाठी. हा पैसा त्याच्यासाठी का खर्च करत नाही? जो बेकार आहे, जो कामगार त्या ठिकाणी पडलेला आहे, जो कामगार त्या ठिकाणी भुकेला आहे, त्याच्या योजनांमध्ये गैरव्यवहार, कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार होतो, त्याच्या पोटाला काही मिळत नाही. अध्यक्षमध्ये 10 मिनिट बाकी ठेवा ना.
नाही, अजून पक्षाकडनं तिघ जण बोलायचे.
38 मिनिट.
हो, आता 20 मिनिटं झाली साहेब.
किती झाले?
20 मिनिटं झाली.
ठीक आहे, 5 मिनिट बोलतो, नंतर आमचे हे बोलतील 15 मिनिट. दोनच जण आहे.
नाही, चौघ जण आहेत, चौघ जण आहेत, चौघ जण आहेत.
नाव 4 आहे.
4 नाव आहेत.
युनायटेड. बरं ठीक आहे, मी एवढं थांबतो. मला एवढंच म्हणायचं की राज्याच्या आर्थिक स्थितीच्या संदर्भामध्ये कालही म्हटलं होतं की श्वेतपत्रिका काढली पाहिजे, तशी काढली पाहिजे. राज्यामध्ये कांदा उत्पादकांना न्याय नाही, राज्यामधल्या कापूस उत्पादकांना न्याय नाही, राज्यातल्या सोयाबीन उत्पादकांना न्याय नाही, राज्यातल्या केळी उत्पादकांना तुम्ही न्याय देऊ शकला नाही, राज्यामधल्या आदिवासींचं कुपोषण तुम्ही थांबवू शकलेलं नाही. दिवसेंदिवस कुपोषण वाढत आहे आणि कुपोषणामुळे आदिवासी त्रस्त झालेला आहे, त्यांना अजूनपर्यंत न्याय पूर्णपणे मिळत नाही आहे. मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी ज्या योजना नुसत्या कागदावर राबवल्या जातात, प्रत्यक्ष मागासवर्गीयांना त्याचा न्याय मिळत नाही, दलित वर्गाला त्याचा न्याय मिळत नाही. अशी आज जी राज्याची स्थिती आहे, या सगळ्या स्थितीच्या संदर्भात एक बॅक असला पाहिजे. आणि राज्याचा विभागवार अनुशेष मराठवाड्याचा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा मग वैधानिक विकास मंडळाच्या संदर्भामध्ये जे 3 वैधानिक विकास मंडळ आहेत त्याच्या संदर्भामध्ये अनुशेष काढावा, सरकारने तो अनुशेष संसदेसमोर ठेवावा आणि मग आमच्या डोक्यावर येईल की आमच्या डोक्यावर किती कर्ज आहे. म्हणजे मुंबईचं कर्ज आमच्या डोक्यावर आहे, आम्हाला काहीच मिळत नाही, आम्ही त्या कर्ज फेडतोय, आमच्या उत्पन्नातले पैसे आम्ही फेडतोय आणि मग विनाकारणचा बोजा आमच्या डोक्यावर काय आहे? म्हणून माझी परिस्थिती विनंती ही राहणार आहे. कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात अनेक विषय बोलता येण्यासारखे आहे, पण मला वाटतं की बोलून काही उपयोग नाही, पालथ्या घागरीवर पाणी असं स्थिती आज कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात आहे. संपूर्ण राज्यामधले कायदा सुव्यवस्था कोलमडलेली आहे, या राज्यामध्ये शिल्लक राहिलेली नाही, महिला सुरक्षित नाही, बालकं सुरक्षित नाही आहे. सर्वसाधारणपणे चोऱ्या, दरोड्या, मारामाऱ्या, गुंडागिरी, जुगार, भिकार याचे अड्डे वाढलेले आहे आणि याच्यावर काहीतरी नियंत्रण घालावं अशी माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खडसे साहेब. याच्यानंतर राजन सिंग साहेब, 5च मिनिटात आपण प्लीज कन्क्लूड करा.